येणार नाही, येणार नाही. अरे या वारीला राजेश पवार येणार नाही, येणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
धर्माबाद या ठिकाणी अन्यायाच्या विरुद्ध निषेध व्यक्त करण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी एकवटला, त्यामुळे मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांचं जाहीर अभिनंदन करतो. आणि त्याला जोडूनच या निषेधाच्या विरोधामध्ये पूर्ण धर्माबाद शहर व्यापाऱ्यांनी आपापले प्रतिष्ठान बंद ठेवून जो पाठिंबा दिला, त्याचबरोबर एकूण 36 समाजाच्या संघटनांनी एकत्रित पाठिंबा दिला, त्यामुळे सर्व समाज बांधवांचा आणि व्यापाऱ्यांचा सुद्धा या ठिकाणी जाहीर आभार व्यक्त करतो. मी भाषण ऐकत होतो, एक आमदार कोण्या पातळीवरती जाऊ शकतो याचं उदाहरण मला वाटतं महाराष्ट्रातलं हे पहिलंच उदाहरण असेल. सामान्य पोट भरणारा सामान्य कार्यकर्ता, त्याच्याबद्दलची जर ही यांची भावना असेल तर ज्यांच्या मतावर तो आमदार निवडून गेला त्या मतदारांच्या बद्दलची काय भावना असणार आहे? आणि म्हणून आपल्याकडे एक म्हण आहे, अति तिथं माती, किंवा आपल्या ग्रामीण भागातल्या भाषेमध्ये आपण पायली भरली म्हणतो. मला असं वाटतं राजेश पवार, तुझी आता पायली भरलेली आहे, दिवसासमोर. निवडून आल्याच्या नंतर 5 वर्षामध्ये काय दिवे लावले हे सांगू शकत नाही. आणि म्हणून वड्याचं तेल वांग्यावर काढण्यासाठी 5 वर्षामध्ये या राजेश पवारनी एकच धंदा केला. मला तर असं वाटतंय की काही दिवसांनी याचे सगळे कार्यकर्ते घरी बसतील, पूनमताई आणि राजेश पवार दोघं शिल्लक राहतील.
मला मुंबईमध्ये अनेकदा जोडी भेटते. मित्र, व्यक्ती म्हणून राजेश पवाराची प्रवृत्ती ही घमेंडी आहे, मस्तवाल आहे. यांना पैशाचा आणि सत्तेचा माज आला. आणि मला माहिती आहे, लोकशाहीमध्ये माज उतरवायला आता फक्त 3 महिने बाकी आहेत. तुम्ही उतरवणार का नाही? राजेश पवारचा माज उतरवण्याची जबाबदारी ही धर्माबाद, उमरी आणि नायगाव मधल्या सगळ्या लोकशाहीला मानणाऱ्या सगळ्या जनतेची आहे. मित्र, या ठिकाणी उल्लेख झाला होता, कालचं एकच प्रकरण आहे का? नाही, त्याच्या अगोदरचे उल्लेख झाले. खास करून वीरशैव लिंगायत समाजावर जाणीवपूर्वक द्वेष भावनेने गुन्हे दाखल होत आहेत, जातीवादातून गुन्हे दाखल होत आहेत, पैशाच्या आणि सत्तेच्या मस्तीतून गुन्हे दाखल होत आहेत. यापूर्वी सुद्धा उल्लेख केला, आमचे संगमचे सरपंच आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. कोण होते हे? त्यांचे कार्यकर्ते होते. असं असताना सुद्धा त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. याच्या अगोदर आमचे खफाटे होते, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. त्याच्यानंतरही मधल्या काळातल्या घटना आपल्याला सगळ्याला माहिती आहे, सगळ्या सांगत बसणार नाही. परंतु कालचं जे बॅनर मनसेच्या कार्यकर्त्यांनी लावलं, त्यामध्ये गैर काही नाही. लोकशाही तुमच्या बापाचं राज्य नाही. ज्याला जे वाटतं ते मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. भारतीय राज्यघटनेने सगळ्यांना अधिकार दिला. जर एखादा निवडून आलेला लोकप्रतिनिधी काम करत नसेल, मस्ती करत असेल, गोरगरिबावर अन्याय करत असेल, दुर्बल समाज म्हणून त्यांच्यावर अन्याय करत असेल, तर त्याला जाब विचारणं यामध्ये गैर काही नाही. मी आता व्हॉट्सअपवरती लावलेले मनसेच्या शहराध्यक्षाचे बॅनर बघितले. अत्यंत सभ्य भाषेतलं वातावरण आहे. जे लिहिलेलं बॅनर आहे ते वैचारिक दृष्टीने प्रश्न विचारणारे बॅनर आहे. मित्र, बॅनर लावणं हा सुद्धा गुन्हा नाही आणि बॅनर छापणं हा सुद्धा गुन्हा नाही. ज्या PSI गुन्हा दाखल केला त्याला एकदा IPC शिकवली पाहिजे, कायदा शिकवला पाहिजे. मित्र, आपण समजून घ्या, या ठिकाणी प्रशासन म्हणून काम करताना सत्ता राजेश पवारच्या पक्षाची मला माहिती आहे, म्हणून तुम्ही काय राजेश पवारच्या शेतावरचे सालगडी नाही. जर अशा पद्धतीने गुन्हे दाखल होणार असतील तर मित्र, लोकशाहीमध्ये जगणं अवघड होईल. आणि म्हणून मी पहिल्यांदा अशा प्रकारचा खोटा गुन्हा दाखल करून सत्तेचा माज ज्यांना चढलाय, त्यांची सुपारी घेऊन काम करणारे जे पोलीस आहेत त्यांचा या ठिकाणी मी जाहीर निषेध व्यक्त करतो.
कायदा सगळ्यांना सारखा. मी काल जेव्हा घटना कळाली तेव्हा मी सन्माननीय नांदेडचे पोलीस अधीक्षक कोकाटे साहेबांना मी बोललो. त्यांनी काही गोष्टी मान्य केल्या आणि मला ते म्हणाले की सर, काही झालेलं असेल ते आपण दुरुस्त करू. प्रशासनाने केलेली चूक आहे. हनुमंत कत्तेवर किंवा सचिन रेड्डीवरती गुन्हा दाखल कायद्याने करता येत नाही आणि अशा प्रकारचा सत्तेचा माज दाखवण्यासाठी जर गुन्हा दाखल होत असेल तर मी तर असं म्हणेल, इथं बसलेला प्रत्येक माणूस राजेश पवारच्या विरुद्ध तक्रार घेऊन धर्माबादच्या पोलीस स्टेशनला आला तर तुम्ही गुन्हा दाखल करणार आहात का? आहे का तुमच्या कलममध्ये धमक? आणि अशा पद्धतीने कायदा सगळ्यांना सारखा आहे. असं असताना सुद्धा साधा माणूस, साधा कार्यकर्ता, गोरगरीब यांच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल करायचे, दहशत माजवायची. मी तर असं म्हणेल, तुम्ही संयोजन समिती जी आहे, खोटा गुन्हा परत घ्या, फार छोटी गोष्ट आहे. या ठिकाणी तुम्ही एकच मागणी केली पाहिजे होती की राजेश पवारच्या बेनामी मालमत्तेची चौकशी करा, ईडी लावा. दुसऱ्यावरती ईडी लागते आहे, राजेश पवारला सुद्धा ईडी लागली पाहिजे. इन्कम टॅक्स करा, तक्रारी करा, त्याची बेनामी मालमत्ता आणि माज चढा या लोकांना. आणि अशा प्रकारचं सत्तेत असलेल्या राजेश पवारला.